जावळी तालुक्यातील मेढा येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार सदाभाऊ सपकाळ, बाबा जवळ यांनी केले. यावेळी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत भव्य ट्रॅक्टर रॅलीमुळे रस्त्यावरची वाहतूक थांबली होती. यानंतर मेढा येथील तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. V M news Marathi, Medha.
महाराष्ट्राच्या सरकारमध्ये नाही आणि म्हणून सकल मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी चलो मुंबई, चलो मुंबई. गरजवंत मराठ्यांचा लढा, मायबाप सरकारला भेटायला, मराठा समाजाला आरक्षण मिळवायला येत आहेत.
जावळी.
रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही, एक मराठा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की. एक मराठा, मराठा. माननीय मनोज दत्ता जरांगे पाटील यांनी जे उपोषण अंतरवली सराटी गावामध्ये केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सरकार दरबारी सातत्याने ते पाठपुरावा करत आहेत आणि याच धर्तीवरती वीस जानेवारी पूर्वी या सकल मराठा समाजाला ओबीसी समाज ओबीसी मधून आरक्षण दिलं गेलं पाहिजे, कारण कुणबी नोंदी आज पंचावन्न लाखाहून अधिक या महाराष्ट्रामध्ये सापडलेल्या आहेत आणि म्हणून सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपोषण करण्याचं नियोजन माननीय मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती आज जन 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 जनजागृती करण्यासाठी सकल मराठा समाज या ठिकाणी जावळी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून जनजागृती. नक्कीच मराठा समाज हा मागास आहे हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. मराठा समाज पूर्वीच्या काळी खूप मोठी शेती मराठा समाज होती, परंतु आज दिवसेंदिवस मराठा समाज विभक्त होत असताना आज अल्पभूधारक शेतकरी म्हणून या ठिकाणी दिसून येतो. आणि आपण जे विचारलेलं आहे की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राजकीय मंडळी या मोर्चामध्ये सहभागी होताना दिसत नाहीत, तर मला आपल्याला हे सांगायचं आहे की सकल मराठा समाज कोणत्याही नेत्याला या ठिकाणी आडकाठी करत नाही. जे नेते यामध्ये येतील, मराठा म्हणून सहभागी होतील, आपली राजकीय पारतंत्र्य बाजूला काढून ठेवतील, त्या सगळ्या नेत्यांना या ठिकाणी मराठा समाज सहभागी करून घेत असतो.
खरं म्हणजे मराठा समाजाचं आंदोलन गेले अनेक वर्षापासून चालू आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चोपन्न ते पंचावन्न मोर्चे लाखोच्या संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघाले आणि तिथपासून जनक्रांती चालू झाली. खरं म्हणजे काही लोक विघ्नसंतोषी लोक मराठा, ओबीसी समाज, बीसी समाज, अल्पसंख्याक समाज याच्यामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीपासून आंदोलनाची ज्यावेळेला भूमिका घेतली, मांडली, त्यावेळेला त्यांनी कुठल्याही पद्धतीनं ओबीसी समाजावर अन्याय न करता, बीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला त्याच्यामध्ये सामावून करून घ्या. तर म्हणजे मी तर ह्याच्या पुढचं एक पाऊल म्हणून सांगेन की आज आपण काही मंडळी स्वयंभू की वेगळ्या वेगळ्या जाती धर्माचं राजकारण करतायत, ते खरं म्हणजे चुकीचं आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.